संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध यांना त्रिवार वंदन करतो. सर्व बौद्ध उपासक, उपासिका, बालक आणि बालिका तसेच बुद्ध शासन चॅनलचे सर्व दर्शक यांना मी माझी मंगलमैत्री प्रदान करतो. आजच्या धम्मदेशनेमध्ये 12 महिन्याच्या 12 पौर्णिमा आहेत. प्रत्येक पौर्णिमेचे महत्त्व काय आहे ते आजच्या धम्मदेशनेत समजून घेऊया. बौद्ध धम्मात प्रत्येक पौर्णिमेला विशेष असे अनन्यसाधारण महत्त्व आहे. जगातील बौद्ध राष्ट्रांमध्ये पौर्णिमा श्रद्धेने पाळली जाते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले असता पौर्णिमेला आकाशात मंद वारा वाहत असतो आणि चंद्र पूर्ण गोल आकारात असतो आणि चंद्राचा आकार सुद्धा परिपूर्ण प्रकाशमान असतो आणि चंद्राचा प्रकाशही आपणाला सुखावत असतो. त्याचप्रमाणे सागराला भरती येते. भरती येणे म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीशी पौर्णिमेच्या चंद्राचा आप, आप म्हणजेच पाण्याचा तेज, वायू आणि पृथ्वीचा संबंध येणे. त्याचप्रमाणे ज्या धातूंचे आपले शरीर बनले आहे त्यामध्ये हे सर्व तत्वे असल्याने व आपण पृथ्वीवरच राहत असल्याने प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पृथ्वीवरील प्रत्येक सजीवाचा यामध्ये अंतर्भाव होतो. या दिवशी पृथ्वीवरील गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे व उपोसथ व्रताच्या आचरणाने मानवाला तसेच नैतिक व्यवस्थेला खूपच फायदा होतो. मानवाने कुशल कर्म म्हणजे कुशल कर्म केले तर मानवाला कुशल फळ मिळते. तसेच ते कुशल फळ मिळवण्यासाठी नैतिक व्यवस्थाही कुशल असावी लागते. कम्म म्हणजे कर्म हे नैतिक व्यवस्था राखतात, तर कम्म हे मानवाकडून केली जात असल्याने प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मानवावरच हा भार सोपविला गेला आहे. तेव्हा मानव हाच केंद्रबिंदू असल्याने मानवाने कुशल कम्म केले तर मानवता सुखी होईल. त्यासाठी बौद्ध धम्मातील मध्यम मार्गाने धम्म आचरण करणे तितकेच गरजेचे आहे. पौर्णिमेच्या दिवशी त्रिरत्नवंदना, त्रिशरण, पंचशील इत्यादी ग्रहण केले जाते आणि उपोसथ व्रत सुद्धा पाळले जाते. या दिवशी बुद्ध विहारात जाऊन तथागतांना अगरबत्ती, मेणबत्ती लावून पुष्प अर्पण करून पंचांग प्रणाम केला जातो. बौद्ध धम्मातील पवित्र ग्रंथांचे वाचन केले जाते. भिक्खूंकडून धम्मदेशना ग्रहण करून त्यांना भोजनदान केले जाते. शक्य झाल्यास शिवरदान करावे, ते पवित्र मानले जाते. तथागत गौतम बुद्धांच्या शिकवणीमधील धम्म जीवनात सिद्धार्थ गौतमाच्या जन्मापासून महापरिनिर्वाणाच्या अंतिम क्षणापर्यंत पौर्णिमेचाच दिवस कारणीभूत असल्याने धम्मातील बौद्ध उपासक उपासकांना पौर्णिमेचे महत्त्व अपरंपार आणि अपूर्व असेच आहे. पौर्णिमा म्हणजेच प्रत्येक महिन्याच्या मध्यावर असणारा शुक्र पक्षीय 15वा दिवस होय. या दिवशी चंद्रमा पूर्ण गोलाकार व प्रकाशमान असतो. पौर्णिमेचा चंद्र म्हणजे प्रसन्न, जागृत, परिपूर्ण जीवनाचे एकत्र प्रतीक म्हणून मानले गेले आहे. सत्कार्य पार पाडण्यासाठी बौद्ध जीवनात प्रणालीमध्ये पौर्णिमा हा दिवस पवित्र दिन म्हणून मानला गेला आहे. पूर्ण चंद्राचा प्रकाश स्पष्ट व शीतल असतोच, परंतु शांत व आल्हाददायकही असतो. चंद्र प्रकाशाने शरीराला दाह होत नाही, उलट तो सुखकारक व मन उल्हासित करणाराच असतो. पौर्णिमेला जे पवित्र व मोठेपण प्राप्त झाले आहे त्यामागे अनेक महत्त्वपूर्ण प्रसंगांचा इतिहास आहे. तो म्हणजे तथागत भगवान बुद्धांचे संपूर्ण जीवनचरित्र होय. पौर्णिमेचे महत्त्व निसर्ग निर्मित वातावरणामुळे सिद्ध होते. हवा गतिमान होते. सूर्य व चंद्र यांच्या प्रकाशाचा आणि उष्णतेचा लाभ अविरत 36 तास पृथ्वीवरील जीवसृष्टीला मिळतो. त्यामुळे जीवसृष्टीतील एक प्रकारचे उबदार उत्तेजित वातावरण मानवी जीवनाला, प्राणीमात्राला पोषक असते. पृथ्वी, आप, तेज व वायू या निसर्गाच्या घटकांचा लाभ प्राणीमात्राला उपकारक असल्यानेच प्रज्ञावंत तथागत जगद्गुरु भगवान बुद्ध हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उद्दंत शिकवणीमुळेच आपणास लाभले आहेत. तथागतांचा जन्म, गृहत्याग, तपश्चर्या, ज्ञानप्राप्ती, धम्मप्रचार प्रसार आणि शेवटी महापरिनिर्वाण पौर्णिमेस घडल्यामुळेच प्रत्येक पौर्णिमा अत्यंत पवित्र मानली जाते. वर्षातील एकूण 12 पौर्णिमेचे महत्त्व समजून घेऊया. आजच्या धम्मदेशनेमध्ये आज चैत्र पौर्णिमा असल्यामुळे ही प्रथम पौर्णिमा आहे. चैत्र पौर्णिमा या दिवशी तथागतांच्या जीवनात घडलेला प्रसंग. चैत्र पौर्णिमा या दिवशी तथागतांनी उरुवेला येथील निरंजना नदीच्या काठी असलेल्या वटवृक्षाखाली सुजाता नामक नगरश्रेष्ठीच्या कन्येकडून खिरीचे दान स्वीकारून वैराग्य मार्गाची समाप्ती केली. ज्या सोन्याच्या पात्रातून खीर आणली होती ते पात्र नदीच्या प्रवाहात फेकून दिले आणि मला जर ज्ञानप्राप्ती होणार असेल तर ते पात्र नदीच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वाहत जाईल अशी कसोटी लावली आणि खरोखरच ते पात्र प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाऊन काळ सर्पाच्या गुहेत बुडाले. त्यामुळे त्यांचा उत्साह द्विगुणित होऊन बुद्धगयेस त्यांनी चिंतन मननासाठी प्रयाण केले.
दुसरी पौर्णिमा जी आहे ती वैशाख पौर्णिमा. लुंबिनी वनात इसवी सन पूर्व 563 साली शुक्रवार दिनी विशाखा नक्षत्री वैशाख पौर्णिमेला सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला. तो जयंती दिन बौद्ध जगतात अत्यंत पवित्र असा मानला जातो. याच वैशाख पौर्णिमेस सिद्धार्थ गौतमास गया येथे पिंपळ वृक्षाखाली चार पायऱ्यांनी चिंतन मनन केल्यामुळे ज्ञानप्राप्ती होऊन ते सम्यक संबुद्धत्व मिळून शकले आणि वयाच्या 80व्या वर्षी मल्लांची राजधानी असलेल्या कुशीनारा येथे शाल वृक्षाखाली महापरिनिर्वाणपदी पोहोचले. आता तिसरी पौर्णिमा जी आहे ती ज्येष्ठ पौर्णिमा. या पौर्णिमेचे महत्त्व विशेष आहे. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी सिद्धार्थ गौतमाचा विवाह वयाच्या 16व्या वर्षी दंडपाणी नावाच्या शाक्य राजाची मुलगी यशोधरा हिच्याशी झाला. ती आपल्या सौंदर्याविषयी आणि चारित्र्याविषयी प्रसिद्ध होती. सिद्धार्थ गौतमास 20वे वर्ष लागले असताना सर्व प्रकारचे शिक्षण प्राप्त केल्यानंतर राजा शुद्धोधनाने शाक्यांच्या संघेत प्रवेश करण्यास सांगितले. शाक्य संघ पुरोहितांनी शाक्यांच्या असलेल्या संथागारात सिद्धार्थाचा अंतर्भाव करून त्यांच्याकडून सर्व नियमांचे पालन करण्याची शपथ दिली. चौथी पौर्णिमा जी आहे ती आषाढ पौर्णिमा आहे. या पौर्णिमेचे सुद्धा विशेष महत्व आहे. या पौर्णिमेदिनी महामायेच्या कुशीत बोधिसत्व गर्भधारणा रूपाने प्रवेश करतात. या आनंददायी घटनेला गर्भमंगल दिन असे म्हणतात. रोहिणी नदीच्या पाणी वाटपावरून झालेल्या वादाबाबत संघ सेनापतीने केलेल्या युद्ध घोषणेस विरोध करून शांततेने प्रश्न सोडवण्याचा सल्ला दिला, परंतु संघाच्या नियमनामुळे शिक्षा म्हणून त्यांनी गृहत्याग केला. बुद्धगया येथे संबोधी प्राप्त केल्यानंतर सारनाथ येथील मृगदाय वनात पंचवर्गीय भिक्खूंना धम्मदीक्षा देऊन धम्मचक्र प्रवर्तन केले. भगवंताच्या अनुयायांनी दोन वर्गात विभागणी होते असे पहिला वर्ग गृहस्थी अथवा सांसारिक उपासकांचा, तर दुसरा वर्ग भिक्खू संघाचा.
संघ ही भिक्खूंची संघटना भगवंतांनी आपल्या अनुयायांचा एक संघ किंवा मातृभावाने एकत्रित आलेला समुदाय बनविला. आता पाचवी जी पौर्णिमा आहे ती आहे श्रावण पौर्णिमा. या दिवशी वाराणसीमध्ये काश्यप कुटुंबात तीन भाऊ होते. ते उच्च विद्या विभूषित कर्मठ धार्मिक जीवन जगत होते. त्या तीन भावांचे नावे एक उरुवेला काश्यप यांचे 500 अनुयायी, दोन नदी काश्यप यांचे 300 व तीन गया काश्यप यांचे 200 असे जटिल अनुयायी होते. ते सर्व फाल्गू नदीकाठी एकत्रित राहत असत. तथागतांनी एक रात्र उरुवेला काश्यप यांच्याकडे राहण्याची इच्छा व्यक्त केली. काश्यपाने येथे एक नागराज येऊन त्रास देत असल्याचे सांगितले. तेव्हा तथागतांनी तो मला त्रास देणार नाही असे सांगून एक रात्र तेथेच राहण्याची परवानगी मिळवली. नागलोक तथागतांचे मित्र असल्याने काश्यपास माहीत नव्हते. नागराज मुचलिंद याने काश्यप ऐवजी तथागतांचा शांत, प्रसन्न आणि करुणामयी चेहरा पाहून तो नतमस्तक झाला. तो त्यांची पूजा करू लागला. काश्यपाला तो एक मोठा चमत्कार वाटल्याने आणि तथागतांनीच पुढाकार घेऊन काश्यप बंधूंना आर्य अष्टांगिक मार्ग सांगितला, तेव्हा तो प्रसन्न होऊन त्यांच्यासहित त्याच्या बंधूंनी व सर्व त्यांच्या असलेल्या अनुयायांनीही धम्माची परिव्रज्या घेतली. आता सहावी जी पौर्णिमा आहे भाद्रपद पौर्णिमा. या पौर्णिमेचे महत्त्व असे की श्रावस्तीचे राजे प्रसंजित यांना तथागत आल्याचे कळले, तेव्हा त्याने आपले दुःख चिंता तथागतांना सांगितले. तथागतांनी त्यांना धम्म समजावून सांगितला. भगवान बुद्धांची अमृतवाणी ऐकून तो सद्वदित झाला. त्याने तथागतांच्या चरणी आपले मस्तक ठेवून आपल्या कुटुंबासह उपासक झाला. तथागता राजगृह येथे राहत असताना राजा शुद्धोधनास आपल्या मुलाला भेटण्याची इच्छा झाली असता कालुदाईन यास तथागतांकडे पाठविले. त्याने निरोप दिल्यानंतर तथागत आपल्या शिष्यांसह कपिलवस्तू येथे आले.
राजा शुद्धोधन आणि महाप्रजापतींनी आपल्या मुलाकडे पाहिले. त्यांचे सौंदर्य, गांभीर्य, तेज पाहून ते थक्क झाले. तथागतांनी माता पित्यास धम्मदेशना दिली आणि यशोधरेस भेटण्यास गेले. तिने त्यांचे स्वागत केले आणि राहुलला वारसा मागण्यास पाठविले असता तथागतांनी राहुलला धम्मदेशना देऊन धम्माचा वारसा देऊन संघात सामील केले. सातवी जी पौर्णिमा आहे ती आहे आश्विन पौर्णिमा. भिक्खू संघाच्या वर्षावासाची या दिवशी समाप्ती होऊन संघ धम्म प्रचार आणि प्रचारासाठी गावोगावी जाऊ लागले. याच वेळी तथागत निग्रोधारामात राहत होते. महाप्रजापती गौतमीने आपली संघ प्रवेशाची इच्छा भगवंतास सांगितली. भगवंतांनी त्यास नकार दिला. तेव्हा ती अश्रू ढाळून निघून गेली. परंतु तिचा तो निर्धार कायम होता. जेव्हा तथागतांचे वास्तव्य वैशाली येथील कुटागाराच्या भवनात होते, तेथे महाप्रजापतीने आपल्या शाक्यकुळातील 500 स्त्रियांसह मुंडन करून पीत वस्त्रे धारण करून तथागतांसमोर पुन्हा तीच विनंती केली. महाप्रजापतीने मोठ्या अट्टहासाने स्वतःबरोबर आलेल्या 500 स्त्रियांनाही तथागतास त्यांनीच दिलेल्या व्यवहारिक 8 नियमास मान्य करून स्त्रियांना संघात सामील करून घेण्यास भाग पाडले. आता आठवी जी पौर्णिमा आहे ती कार्तिक पौर्णिमा. या पौर्णिमेचे महत्त्व असे की बुद्धांचे संघसेनापती यांचे महापरिनिर्वाण झाले, म्हणून या पौर्णिमेस सद्गुणांचे स्मरण दिवस असे म्हटले जाते. या पौर्णिमेस ऋतुपूर्व पौर्णिमा म्हणतात. यावेळी प्रकाशाची पूजा केली जाते. घरोघर असंख्य दीप उजाळले जातात. उपोसथ व्रत करून भिक्खू संघास भोजनदान देऊन त्यांच्याकडून धम्मदेशना ग्रहण केली जाते. नववी जी पौर्णिमा आहे ती आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. या पौर्णिमेचे महत्त्व असे की ब्रह्मसहपत्तीची विनंती मान्य करून तथागतांनी आपल्या सिद्धांतानुसार असलेली धम्म शिकवण जगाला देण्याचे मान्य केले. अनाथ पिंडकाने श्रावस्ती येथील जेतवन सोने भुईवर पसरून जेत्याकडून घेऊन तथागतास दान म्हणून अर्पण केले. त्याचप्रमाणे दरोडेखोर अंगुलीमालाला धम्मदेशना देऊन संघात सामील करून घेतले. आता दहावी जी पौर्णिमा आहे ती आहे पौष पौर्णिमा.
पौष पौर्णिमेचे महत्त्व असे की राजा बिंबिसार याने राजगृह येथे बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. वेळुवन भिक्षू संघास दान म्हणून अर्पण केले. यावेळी तथागतांनी वेळुवनात 45वा वर्षावास केला. यानिमित्त मोठ्या उत्साहाने आयोजन करण्यात आले. 11वी जी पौर्णिमा आहे ती आहे माघ पौर्णिमा. तर माघ पौर्णिमेचे महत्त्व असे की वैशाली येथील सारदस्य चैत्यविहारात तथागतांनी स्वतःच्या महापरिनिर्वाणाची घोषणा केली. या पौर्णिमेस स्मरण दिन असेही म्हणतात. आता 12वी जी पौर्णिमा आहे, शेवटची पौर्णिमा वर्षातील, ती आहे फाल्गुन पौर्णिमा. आता फाल्गुन पौर्णिमेचे महत्त्व असे की शुद्धोधन राजाच्या विनंतीनुसार आणि कपिलवस्तूमधील सर्व नागरिकांच्या सांगण्यानुसार तथागत भगवान बुद्धांनी राहुल आणि भाऊबंद यांना संघात सामील करून घेतले. अशा तऱ्हेने वर्षाच्या 12 पौर्णिमा भगवान गौतम बुद्धांच्या महत्त्वपूर्ण जीवनाशी अत्यंत निगडीत होत्या. त्याचप्रमाणे धम्मा संबंधीच्या अनेक घटनांचा या पौर्णिमांशी संबंध असल्यामुळे प्रत्येक पौर्णिमेला उपासकांनी उपोसथ व्रत पाळून धम्म आचरण करावे. उपासकांनी या दिवशी उपोसथ व्रताचे पालन करावे. दर पंधरवाड्याला पौर्णिमा, अमावस्या, चतुर्थी आणि पंचमीच्या दिवशी अष्टांग उपोसथ व्रताचे पालन करावे. उपासकांनी प्रथम पंचशिलाचे म्हणजे विशुद्धी मार्गाचे पालन करणे, 1 प्राणी हिंसा न करणे, 2 चोरी न करणे, 3 खोटे न बोलणे, मिथ्याचार न करणे, 4 मद्यपान न करणे, 5 ब्रह्मचर्याचे पालन करणे, 6 अवेळी भोजन न करणे, 7 माला धारण न करणे, सुगंधी द्रव्य न लावणे, 8 साध्या खाटेवर किंवा जमिनीवर काही अंथरून निजणे या अष्टांग उपोसथ व्रताचे म्हणजेच 8 नियमांचे पालन करणे ही आजीविका महिन्यातील आर्य उपोसथ पौर्णिमेला अमावस्या, चतुर्थी आणि पंचमीच्या दिवशी धारण करावी. धम्माबाबत वाचन, चिंतन, मनन करून शुद्धी प्राप्त करून घ्यावी. आपल्या कुटुंबात अथवा विहारात धम्मग्रंथांचे वाचन करून पुण्य संचय करावा. ध्यान साधना करून मन सतत जागृत ठेवावे. भवतु सब मंगलं. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वांना सुख, शांती, उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयुष्य प्राप्त हो.